नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमा अँड कोमल रेसिपी चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत स्पेशल तरीदार मिसळपाव, तेही स्ट्रीट स्टाईल. आता आपल्याला मार्केटमध्ये जाऊन मिसळपाव खाण्याची गरज नाही, घरच्या घरी आपण साध्या पद्धतीने बनवणार आहोत, तेही कमी साहित्यामध्ये. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मिसळपाव बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 250 ग्रॅम मोड आलेली मटकी घेतली, त्यानंतर एक वाटी फरसाण, एक कांदा अशा प्रकारे उभा कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतलं, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, एक वाटी कढीपत्ता, शक्यतो फ्रेश कढीपत्ताच यूज करा. त्यानंतर 1 चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मोहरी, 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, 2 मिरे, 2 लवंगा, दालचिनीचा तुकडा. इथे कोल्हापुरी तरी मसाला घेतला अर्धा चम्मच, अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. प्रथम आपल्याला मिसळपाव बनवण्यासाठी लागणारी मटकी कुक करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, 1 ते 2 चम्मच. आता यामध्ये ही मटकी ॲड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे कुकरला पण एक शिट्टी मारून घेऊ शकता. त्यानंतर हळद ॲड करायची, चवीनुसार मीठ. आता यामध्ये मी 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे. इथे आपल्याला मटकी 5 ते 10 मिनिटं बॉईल करून घ्यायची आहे, खूप जास्त ओव्हरकुक नाही होऊ द्यायची. आता आपल्याला मिसळपाव बनवण्यासाठी लागणाऱ्या मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर तवा ठेवला, त्यामध्ये 2 ते 3 चम्मच ऑइल टाकलं. ऑइल आपलं छान गरम झालं. या स्टेजला आपण कट केलेला कांदा ॲड करून घेऊया. इथे आपल्याला कांदा खूप जास्त गोल्डन कलर येईपर्यंत नाही परतून घ्यायचा, नॉर्मल सॉफ्ट होऊन देणार आहोत आपण इथे कांदा. हे बघा, इथे कांद्याला हलकासा गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला टोमॅटो ॲड करून घ्यायचं. टोमॅटो पण आपल्याला छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत. आता इथे मी लसूण ॲड करून घेणार आहे, त्यानंतर अद्रक, लवंग, मिरे, दालचिनी. आता हे सर्व साहित्य छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता तिथे आपला कांदा टोमॅटो छान परतून झालं. इथे टोमॅटो पण छान मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला याची स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे, 2 ते 3 चम्मच पाणी ॲड करून. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली टोमॅटो, कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा, हे बघा, इथे आपली मटकी पण छान बॉईल झालेली आहे. आपल्याला एवढीच बॉईल करून घ्यायची आहे मटकी, खूप जास्त ओव्हरकुक नाही होऊ द्यायची. यामध्ये असलेलं पाणी थोडंसं राहू द्यायचं, पूर्णपणे ड्राय नाही करून घ्यायची. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण मिसळ पावसाठी लागणारी मिसळ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 4 ते 5 चम्मच ऑइल टाकलं. आता यामध्ये मोहरी ॲड करून घेऊया. त्यानंतर जिरे, कढीपत्ता. इथे आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती ती पेस्ट ॲड करून घेऊया. आता आपल्याला ही पेस्ट छान परतून घ्यायची आहे. यामध्ये असलेला कच्चापणा पूर्णपणे निघेपर्यंत आपल्याला पेस्ट परतून घ्यायची आहे. अधूनमधून थोडंसं पाणी ॲड करायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली पेस्ट छान परतून झाली, ऑइल पण सेपरेट झालं पेस्टमधून. आता या स्टेजला काही ड्राय इन्ग्रेडियंट्स ॲड करून घ्यायचे आहे आपल्याला. त्यासाठी प्रथम काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करून घेणार आहे मी. गॅसची फ्लेम लो ठेवायची म्हणजे आपले मसाले जळणार नाही. त्यानंतर लाल मिरची पावडर, तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. धने पावडर, कोल्हापुरी तरी मसाला. तुमच्याकडे कोल्हापुरी तरी मसाला नसेल तर तुम्ही इथे कांदा लसूण मसाला पण ॲड करू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि एकदा छान परतून घ्यायचं ऑइल सेपरेट होईपर्यंत. आता तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्यामधून छान ऑइल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला बॉईल केलेली मटकी ॲड करून घ्यायची. मटकी एकदा मिक्स करून घ्यायची सर्व मसाल्यामध्ये. आता इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करून घ्यायचं. कट केलेली कोथिंबीर या स्टेजला ॲड करून घ्यायची.
आता आपण यावर झाकण ठेवून घेऊया, म्हणजे आपली मटकी छान बॉईल होईल. आता तुम्ही बघू शकता तिथे आपले मस्तपैकी कोल्हापूर स्पेशल तरीदार मिसळ पाव तयार झालेले आहे. हे बघा किती छान तरी आली. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता मिसळ पावची. Misal pav specially street food आहे महाराष्ट्रीयन, सर्वजण आवडीने खातात. आता तुम्ही बाहेर न जाता तुम्ही घरीही मिसळ पाव तयार करू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी झणझणीत कोल्हापुरी स्पेशल मिसळ पाव तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.